शुभ दिवस. मांडी घालून बसता येत नाही, काय कारण? काय नाही, हिप्समधील ताठरपणा, स्नायूंचा स्थान, जास्त वेळ बराच वेळ एका ठिकाणी बसणे, चुकीच्या पद्धतीने बसणे आणि स्नायू कमकुवत असणे. हिप्समधील ताठरपणा, स्नायूंचा ताण, जास्त वेळ बराच वेळ एका ठिकाणी बसणे, चुकीच्या पद्धतीने बसणे आणि स्नायू कमकुवत असणे, अशी काही कारणे मुळे आपल्याला मांडी घालून बसता येत नाही. तेव्हा आपण काळजी घ्यायची, उपाय करायचा, योगासने करायची. योगासने करा, एक फक्त योगासने एकच करा. कुठलं? बद्ध कोणासन. नियमितपणे रोज करा, याने तुम्हाला फरक पडेल. आणि जीवनशैलीमधील बदल करावायचा असेल तर दिवसभर एकाच ठिकाणी बसून राहण्याऐवजी दर तासाला थोडे थोडे चालत राहा. बसताना किंवा उठताना चालताना पाठ सरळ ठेवा. मित्रो, वजन आटोक्यात ठेवा, वजन वाढता कामा नये. मग ह्यासाठी आहार कुठला घ्यायचा? तर तुमच्या शरीराला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी पुरेसे मिळणे आवश्यक आहे, तरच तुमचा स्नायूचा ताण किंवा स्नायूची कमतरता भरून निघेल आणि मांडी घालून बसताना अडचण येणार नाही. तर प्रोटीनयुक्त पदार्थ आहारात घ्यायला हरकत नाही, भरपूर घ्या, मुबलक घ्या. मग ते कोणते? तर डाळी, अंडी, चिकन मुबलक प्रमाणात खा. डाळीचे सूप जरी तुम्ही नियमितपणे सेवन केले तरी अत्युत्तम आहे. डाळीचं सूप घ्या, कारण डाळीमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. तेव्हा स्नायू मजबूत होण्यासाठी प्रोटीनयुक्त आहार घ्या. दूध, दुधाचे पदार्थ, पनीर, दही यासारखे पदार्थ जर घेतले तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. तेव्हा मांडी घालून बसता येत नसेल तर आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करून अत्यंत घेणे गरजेचे आहे. दिवसभर एकाच ठिकाणी बसू नका, दर तासाला थोडे चालत राहा आणि बसताना चालताना सरळ पाठ सरळ करून बसा. बसताना चालताना पाठ सरळ ठेवा. ही तुम्ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
तरच तुम्हाला मांडी घालून उठता बसता येईल, मांडी घालून तुम्हाला बसता येईल, काहीही त्रास होणार नाही. पण तुम्ही ही काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा योगासन करा. बद्ध कोणासन केलं, नियमित केलं तुम्ही 8 दिवस, तर तुम्हाला थोडा थोडा फरक जाणवेल. जीवनशैलीमध्ये काय बदल करायचा, तर दिवसभर एकाच ठिकाणी बसून राहायचे नाही, तर दर तासाला थोडे चालायचे. बसताना किंवा चालताना पाठ सरळ ठेवायची आणि कॅल्शियमयुक्त आणि व्हिटॅमिन डी असणारे पदार्थ आहारामध्ये सेवन करा. पाणी भरपूर प्या. बस एवढं जरी केलं ना, तुम्हाला मांडी घालून बसणारा त्रास होणार नाही. जर मांडी घालून बसता येत नसेल तर ही काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला टच करा. व्हिडिओ नियमितपणे पहा, कमेंट्स करा. एवढंच थांबतो, पूर्ण विराम घेतो. धन्यवाद. काय होतं बरं का, आपल्याला मांडी घालता येत नाही. चार चौघात बरेच लोक बसलेले असतात आणि आपण मात्र उभा राहिलो असतो, कारण आपल्याला खाली बसता येत नाही, कारण का मांडी घालता येत नाही, जीव लाजिरवाणा पडतो. तेव्हा हा उपाय तुम्ही काळजीने करा. इथेच थांबतो, पुढील भागात भेटूया. धन्यवाद.